तुझी रे भाग 18. रिया सकाळी स्वतःचं आवरून किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यानंतर तिला आईसाहेब देवघरात पूजामध्ये मग्न असतात. मग तोपर्यंत रिया सगळ्यांसाठी चहा बनवायला घेते. तिचं लक्ष राहून राहून आईसाहेबांकडेच जातं. ती विचार करते, आईसाहेब किती शांत आहेत आणि किती स्ट्रॉंग. अगदी एवढं टेन्शन असूनही त्या कधीच चेहऱ्यावर दाखवत नाहीत. किती बाबांचा आदर करतात, बाबांचा सन्मान करतात, पण मनातून आपल्या मुलीला भेटण्यासाठी व्याकुळही असतीलच ना. तेवढ्यातच आईसाहेब किचनमध्ये येतात आणि रियाला एक गोड स्माईल देतात. काय गं रिया, अक्षूला खूप उशीर झाला ना रात्री? हो आईसाहेब, त्यामुळे तुला बोलत होते की तू जेवण करून घे, पण नाही, मॅडमला तर आपल्या पतिदेवांबरोबरच जेवण करायचं होतं. असं बोलत आईसाहेब हसतात. रियाही त्यांच्याकडे बघत असते. आईसाहेब एक विचारू? रियांना राहून बोलते. हा विचार आईसाहेब, चहा कपात घेत बोलतात. आईसाहेब, खूप आठवण येते ना हो तुम्हाला शुभांगी दिदीची? रियाने असं अचानक शुभांगीचं नाव काढल्यामुळं आईसाहेब थोड्याशा गोंधळून जातात. त्यांना काय बोलावं काही कळत नाही आणि तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत बोलतात. अक्षूने सांगितलं का तुला? हो, रिया बोलते. मग त्या मात्र काही न बोलता गप्प राहतात. रियाला त्यांच्या मनातली घालमेल कळत असते, म्हणून त्या रियाला काही सांगत नाही. तेवढ्यातच अक्षू ऑफिसला जायला निघत असतो, म्हणून लवकर उठून नाश्त्यासाठी खाली येतो. तशी रिया त्याला चहा ब्रेड घेऊन येते. रियाने अचानक काढलेल्या शुभांगीचा विषय, त्यामुळे आईसाहेब थोड्याशा अस्वस्थ होत्या. त्यांचं कशातही मन मात्र लागत नाही. अक्षूंची पूर्ण तयारी करून अक्षूला कामावर जायला निघतो. रियाला बाय करून आईसाहेबांनाही बाय करतो, पण आईसाहेब मात्र विचारात हरवलेले असतात. त्याला मग तो खुणेनेच रियाला बोलतो. काय? रिया बोलते, शुभांगी दीदीचं नाव मी काढलं ना सकाळी, त्यामुळे त्या थोड्याशा डिस्टर्ब आहेत, म्हणून त्यांचं लक्ष नाही आहे. रिया, तू कशाला काढला तो विषय? अक्षू बोलतो. अक्षू, तू नको काळजी करू, मी घेईल आईसाहेबांची काळजी, तू एवढा विचार करू नको, ठीक आहे, बोलत अक्षू ऑफिसला निघून जातो. अक्षू गेल्यावरती सगळी कामं संपवून घेते. बाबा स्टडी रूममध्ये बसून काहीतरी कामात बिझी असतात. बाबा काम करत असतात. रिया बाबांकडे जाते. बाबांना बोलते, कामात आहात का? नाही बेटा, ये ना, तुला काही बोलायचं होतं का? हो बाबा, बोलत रिया त्यांच्या स्टडी रूममध्ये जाते. हा बोल बेटा, बाबा बोलतात. बाबा, मला माहीत आहे मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे आणि मी बोलणं ठीक आहे की नाही मला माहीत नाही, पण असं बोलून रिया गप्प बसते. तू तुझे विचार मांडू शकतेस रिया, अगदी घरातले असो किंवा ऑफिसमधले असो, कुठल्याही सब्जेक्टवर तू बोलू शकतेस माझ्याशी, तो हक्क आहे तुझा, बाबा बोलतात. मग रिया थोडंसं शांतपणे बोलतं, बाबा मला शुभांगी दिदीबद्दल बोलायचं होतं, बोलू का बाबा? चा चेहरा शुभांगी दिदीचं नाव ऐकताच रागाने लाल होतो. बाबांना खूप राग येतो शुभांगी दिदीचं. पण बाबा, तुमची मुलगी आहे ना, अगदी जीवापाड प्रेम करायचे ना तुम्ही तिच्यावर, मग आता फक्त त्यांची नावच घेतल्यानंतर तुम्हाला एवढं का राग येतो? रिया, त्यांच्या आवडीच्या मुलांसोबतही त्यांनी लग्न केलं म्हणून का?
पण तो मुलगा मला अजिबात आवडत नाही. पण नाही, तिला तर काही ऐकायचंच नव्हतं ना. तिने माझा एकही शब्द ऐकून घेतला नाही. तो मुलगा चांगला नव्हता, पण बाबा तो मुलगा तर रणवीर दादांचा खूप चांगला मित्रही आहे आणि खूप प्रामाणिक आणि मेहनती आहे. कधी कधी बाबा आपण आपल्या मुलांच्या काळजीपोटी आपल्याच मुलांना हरवून बसतो, त्यांना आपल्यापासून दूर करतो. बाबा थोडेसे अस्वस्थ होतात. त्यांना तिच्याबद्दल खूप ओढ असते, पण जो राग मनात ठेवून बसले होते तो राग मात्र आपोआप जात नव्हता. त्यांना मात्र खूप राग येत होता. बाबा, अक्षू आणि दादा कधी कधी फोनवर कॉन्टॅक्टमध्ये असतात शुभांगी दिदीच्या. ते दोघेही दादाला कॉल करतात कधी कधी. अर्जुन जीजू खूप जपतात शुभांगी दिदीला, तिची खूप काळजी घेतात. खूप प्रेम आहे त्या दोघांमध्ये, पण तरीही त्या आईसाहेबांची आणि तुम्हाला खूप मिस करतात. बाबा, शुभांगी दिदीला 4 वर्षांचा गोड असा चिकूसुद्धा आहे. खूप गोड आहे तो. अक्षूने मला त्यांचा फोटो व्हॉट्सअपला दाखवला होता आणि तिला बघण्याची उत्सुकता वाटते. आणि बाबा, आईसाहेब बिचाऱ्या तुमच्या शब्दांच्या बाहेर कधीच जात नाही. फक्त तुम्ही बोलता म्हणून त्यांनी 6 वर्षात एकदाही आपल्या मुलींबरोबर बोलल्या नाही, मुलीला कधी भेटल्या नाही. त्यांना वाटत नसेल का बाबा की आपल्या मुलीला भेटावं, बोलावं? तुम्ही ऑफिसला गेले की जुने फोटो काढून रोज बघत राहतात. त्यांना ते फोटो बघून शुभांगी दिदीची खूप आठवण येते. बाबा एकदम शांत राहतात. शुभांगी दिदी स्वभावाने आणि मनाने खूप गोड आहे. त्या खूप खूप चांगल्या आहेत ना, बाबा बोलतात. रिया माझा जीव की प्राण आहे ती, पण तिला आपल्या बापापेक्षा तो अर्जुन जास्त प्रिय वाटला. बाबांची तिला काहीच पर्वा नाही, म्हणून तिने त्या अर्जुनसोबत लग्न केलं ना. बाबा शांत आवाजात बोलतात. असं नाही, त्या आजही खूप आठवण काढतात आणि शुभांगी दिदीला असं वाटतं की तुम्ही त्यांना माफ करा, या आशेने त्या परत दिल्लीमध्ये आलेल्या आहेत. अक्षू बोलत होता. खूप मिस करतात त्या तुम्हाला आणि छोटा चिकूला बघण्यासाठी उत्सुक आहे ना तुम्ही बाबा. त्या त्यांच्या संसारात सुखात आहे आणि आनंदात आहे. मग आता तरी त्यांना माफ करा ना बाबा, प्लीज, आईसाठी तरी बाबा. त्या शुभांगी दिदीच्या आठवणीत रोज झुरत असतात. रोज शुभांगी दिदीच्या आठवणीतून रोज मरत आहे. प्लीज बाबा, शुभांगी दिदीला माफ करा. बोलून रिया निघून जाते आणि बाहेर येऊन एकदा बाबांकडे नजर टाकते. बाबाही विचारात अडकलेले दिसतात तिला. त्याच्या चेहऱ्यावर ही दिदीला भेटण्याची लागलेली ओढ असते. त्यांच्या चेहऱ्यावर ते दिसत असते आणि बाहेर येऊन आईसाहेबांच्या रूमकडे जाते. आईसाहेब बाबांच्या कपड्यांची लावण्यात बिझी असतात आणि सकाळी रिया शुभांगीबद्दल बोलत होती, त्यांचा पण विचार करत होती. मग ती त्यांना पटकन जुने अल्बम काढून द्यायला सांगते. हो थांब थोडा वेळ, देईन मी कपडे ठेवल्यानंतर, आईसाहेब बोलतात. पण नाही आईसाहेब, मला आत्ताच हवाय, रिया बोलते. त्यांना आईसाहेब लवकर, तू पण ना रिया, अक्षयसारखीच हट्टी आहेस, असं बोलत आईसाहेब जुने अल्बम शोधायला लागतात. मग त्यांना कपाटातून अल्बम भेटतो तशी रिया खूप खुश होते. आईसाहेब तिच्याकडे हसत हसत बघत बोलतात, काय गं, अक्षूला बघायचं आहे का तुला? तो लहान होता तेव्हा कसा दिसत होता? हो आईसाहेब. नाही आईसाहेब, असा तिचा गोंधळ बघून आईसाहेब बोलतात.
काय झालं गं रिया, बोलशील काहीतरी? आईसाहेब तिला तसं सांगत होता. प्लीज आईसाहेब करा ना. अगं पण काय काय झालं? ती आईसाहेबांना खुर्चीवर बसवते. हा आता ओपन करा अल्बम. त्याही ओपन करतात. काही तरी जुने फोटो असतात त्याच्यामध्ये. अगं हे काय चाललंय तुझं रिया, मला काहीच कळत नाही. प्लीज आईसाहेब लवकर. रिया बाहेर बघत बोलते. हो ठीक आहे बोलत आईसाहेब फोटो बघायला चालू करतात. फोटो बघितल्यावर रिया बाहेर निघून येते. आईसाहेब मात्र फोटो बघण्यात रमून जातात. त्यांना कशाचंही भान राहत नाही. छोटा अक्षू, स्वाती, रणवीर, आजोबा, आजी आणि त्यांच्या मांडीवर बसलेली एकलीशी शुभांगी. तो फोटो येताच आईसाहेब त्यांच्याकडे बघत असतात आणि जुन्या आठवणीत हरवून जातात. त्या आठवणीत हरवून जातात. रिया जिन्यावरून बाबा कधी आईसाहेबांच्या रूममध्ये जात आहे याची वाट बघत असते आणि तेवढ्यातच बाबा तिला आईसाहेबांच्या रूमकडे जाताना दिसतात. आईसाहेब मात्र तोच फोटो बघत असलेल्या असतात. बाबा पाठीमागून आईसाहेबांचं निरीक्षण करत असतात. ते बघत असतात की आईसाहेब त्या फोटोवर प्रेमाने हात फिरवत असतात आणि त्यांचे डोळेही भरून आलेले असतात. त्यांना खूप रडू येतं. बाबांना खूप वाईट वाटतं की फक्त माझ्या हट्टामुळे मनीषाने एवढा मोठा त्याग केला. तिची मुलगी जिवंत असूनही तिला बोलत नाही, भेटत नाही. हा एक प्रकारे सगळ्यांवर नकळतपणे केलेला अन्यायच नाही का? हे सगळेजण माझ्या मनाच्या भावनाचा विचार करत होते, पण मी मात्र कोणाच्याही मनाचा विचार नाही केला. कोणाचंही कधीच ऐकून घेतलं नाही. रिया बरोबर बोलत होती. किती टेन्शन घेते मनीषा आणि मलाही काही सांगू शकत नाही. आणि त्यांचा न कळत आईसाहेबांच्या खांद्यावर हात जातो. मनीषाचे अश्रूबरोबर शब्दही फुटत नसतात. आईसाहेब बाबांना बघून अल्बम बंद करतात. अश्रू आवरत हो रिया एवढाच एक शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर पडत असतो. मनीषा मला माफ कर. आईसाहेब पुरत्या गोंधळून जातात. एकही शब्द त्यांच्या तोंडातून निघत नाही. बाबा बोलतात, तू माझ्या मनातल्या सगळ्या भावना ओळखल्या, अगदी प्रत्येक शब्द पाडला माझा, पण मी मात्र तुझ्या मनाचा एकदाही विचार केला नाही. अहो असं काही नाही, काय बोलतेस तुम्ही? हो मनीषा, मी जे खरं आहे तेच बोलते. तरीही आईसाहेबांना काही कळत नव्हतं बाबा नेमके कशाबद्दल बोलत आहे. मनीषा, मला माझी चूक माझ्या लक्षात आली. आईसाहेब परत प्रश्नार्थक नजरेने पाहत असतात. हो मनीषा, शेवटी मग आपलं सुख आपल्या मुलांच्या सुखातच आहे ना? हो आईसाहेब म्हणतात. ती खुश असेल तर मला रागवण्याचा काही उपयोग नाही, कारण मलाही तिची खुशीच हवी आहे ना. आईसाहेब बोलतात. कारण बाबा काय बडबड करत आहे हे त्यांना कळत नाही. हो मनीषा, मी खरं बोलते, चल आपण आत्ताच जाऊया. आणि ते आईसाहेबांचा हात धरून येतात. कुठं? आईसाहेब बोलतात. तेव्हा बाबा बोलतात, अगं शुभांगीला आणायला अमेरिकेहून, तर तिला घरी येऊन आपण दोघेजण. आईसाहेब हे ऐकून खूप खुश होतात. आईसाहेबांचा विश्वास बसत नाही. त्या आनंदाने बाबांकडे बघतात आणि त्यांचे डोळे भरून येतात. बाबा त्यांचे डोळे पुसत बोलतात, आता या डोळ्यात अश्रू नको आणू मनीषा. आईसाहेब बाबांच्या गळ्यात पडून रडतात. खूप दिवसांचे दुःख अश्रू बनून बाहेर येतात. त्यांच्या मनीषाला पहिल्यांदा एवढी खुशी बाबा बघतात.
खूपच खुश होतात आईसाहेब. रिया, अंकिता खाली या दोघी पण बाबा जोरात हाक मारतात. त्या दोघीही खाली येतात. रियाला बघताच आईसाहेब पुढे येऊन तिच्या कपाळावरची पप्पी घेतात आणि बोलतात, रिया तू मला आज खूप मोठी खुशी दिलेली आहे, असं बोलून त्या तिला जोरात मिठी मारतात. बाबा बोलतात, अंकिता, रिया या आम्ही दोघी शुभांगीकडे जातोय. त्या दोघी आनंदाने एकमेकांकडे बघतात. मग रिया बोलते, धन्यवाद बाबा, तुम्ही ऐकलत. अगं तू धन्यवाद म्हणतीस, उलट मीच तुला धन्यवाद म्हणायला पाहिजे. खरंच कधी कधी लहानही मोठ्यांचे डोळे उघडतात. मग बाबा आणि आईसाहेब शुभांगीला घेण्यासाठी जातात. आईसाहेबांचा खूप घाई झालेली होती शुभांगी आणि छोटा चिकूला बघण्याची. बाबांचा आणि आईसाहेबांची ती घाई बघून अंकिता आणि रिया त्या दोघांकडे बघत असतात. शेवटी ते दोघे गाडीत बसतात. मग अंकिता आणि रिया घर आवरायला सुरू करतात. त्यांच्या घरातल्या एक नोकरला हाताशी घेऊन खूप दिवसांपासून बंद केलेली रूम उघडण्यात येते. त्याची साफसफाई तो नोकर करतो. तर त्या दोघी पूजाचे ताट शुभांगी ताईला ओवाळण्यासाठी बनवून ठेवतात. तेवढ्यातच स्वाती बाहेरून घरी येते. घरात धावपळ बघून काय चालू आहे तिला काहीच समजत नाही. मग ते अंकिताला विचारते, वहिनी कसली धावपळ सुरू इतकी? पण अंकिता तिला काहीच सांगत नाही. स्वाती, ते सरप्राईज आहे, प्लीज वहिनी आज कुठलाही कार्यक्रम आहे का? तिचं हे बोलणं ऐकून रिया आणि अंकिता दोघीही हसतात. तुम्ही दोघी मला सांगत नाही, येऊ द्या आईसाहेबांना, तुमच्या दोघींची कंप्लेंटच करते आईसाहेबांकडं. स्वाती आता खूप उत्सुक असते. तेवढ्याच ती विचारते, पण आईसाहेब कुठे आहे? तेही सरप्राईज आहे, रिया बोलते. स्वाती निराश होऊन तिथेच खुर्चीवर बसते. फुलांच्या माळा लावून हॉल सजवतात. गार्डनमधून फुलं आणून टेबलवर फुलांची सजवतात. दारात रांगोळी काढतात आणि स्वयंपाक करायला लागतात. दोघेही आज शुभांगी ताईच्या आवडीचं जेवण बनवतात. पुरी, श्रीखंड, पनीर भाजी, डाळ भात आणि भजी पापड असं साधं जेवण शुभांगीला खूप आवडत असायचं. मग सगळी तयारी करत असताना अक्षू आणि दादा येतात. घरात जेवणाचा खूप छान सुगंध पूर्ण घरात येत असतो. शिवाय घरही खूप छान सजवलेलं असतं. हे बघून दोघेही रियाला आणि अंकिताला विचारतात. तेवढ्यातच स्वाती म्हणते, बघ ना दादा, दोघी पण काही सांगत नाहीये मला, किती वेळची विचारते. त्यांचं बोलणं चालू असतानाच बाबा घरी येताना दिसते. तशी रिया आणि अंकिता उत्सुकतेने त्यांच्याकडे बघत बसतात. ते तिघे जण त्या दोघीकडे बघत असतात आणि मग गाडीमधून खाली आई साहेब उतरतात. त्यांच्यासोबत कोण आहे हे बघण्यासाठी सगळे एकटक त्यांच्याकडे बघत असतात. तो शुभांगी ताई आणि चिकू गाडीतून उतरतात. बाबांसोबत जिजूही असतात. अक्षू, स्वाती, दादा ना तर धक्काच बसतो. हे सगळे घरात खुशखुशीत गप्पा करत असतात. सुंदरशी शुभांगी ताईवर सगळ्यांची नजर असते. अमेरिकेत असल्यामुळं अगदी वेस्टर्न पण अंग भरून घातलेल्या कपड्यांमध्ये शुभांगी ताई खूपच सुंदर दिसत असते. चिकू तर आजोबांचा म्हणजे बाबांच्या कडेवर बसून गोष्टी सांगत असतो. हे सगळं दृश्य बघून अक्षूच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात. मग रिया त्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्याला डोळ्यांनी शांत करते. तेवढ्यात ते सगळेजण आतमध्ये येतात. अंकिता शुभांगी दिदींचं स्वागत करून आतमध्ये येतात. सगळेजण फ्रेश व्हायला आपापल्या रूममध्ये जातात. तयार होऊन हॉलमध्ये सर्वजण येऊन बसतात.
घरात सगळीकडे आनंदी वातावरण असतं. अक्षू तिच्या दीदीकडे जाऊन घट्ट मिठी मारते. स्वातीकडे बघून तिला बोलते, ओ ही तर माझी छोटीशी गोड स्वाती आहे ना, किती मोठी झाली आता. हो दीदी, 5 वर्ष झाले ना, मग ती जास्तच लठ्ठ होणार ना. रणवीर दादा बोलतो. तशी स्वातीला उशी फेकून मारतो. मग रिया शुभांगी दीदीला आणि अर्जुन जिजूला नमस्कार करते. रियाला बघता शुभांगी दीदीची नजर तिच्यावरून राहते. अगदी गोरी गोरी गालावर पडणारी खडी, तिचे काळे भोर लांब सडक केस, साडीमध्ये ती अधिकच सुंदर दिसत असते. अक्षू किती छान आहे नाही, ती रियाच्या गाल हळूवार खेचत बोलते. तसं अक्षूही बोलतो, मग बायको कोणाची आहे, माझीच ना. मग सगळेजण जोरात त्याला हसतात. मग शुभांगी दीदी रियाकडे उठून येते. सगळ्यांच्या नजरा तिच्याकडेच असतात. मग सगळेजण शांत होतात. मग शुभांगी दीदी रियाला बोलते, रिया, आई साहेब आणि बाबांनी मला सगळं सांगितलं आहे की तू त्यांना कसं समजावून सांगितलं ते. हे सगळं तुझ्यामुळं झालं गं रिया. खरं सांगू तुला, मी माझ्या फॅमिलीपासून लांब राहत होते, पण माझा एक एक क्षण मात्र आठवणीत येत होती माझ्या फॅमिलीची. पण हे मला माझ्या फॅमिलीबरोबर हा सुखाचा आनंद मिळत आहे तो फक्त तुझ्यामुळे. हो ना गं रिया, फक्त तुझ्यामुळं पूर्ण झालेलं आहे. तुझ्यामुळं माझे आई बाबा, भाऊ बहीण सगळे परत मिळाले मला. खरंच रिया, तू माझी परी आहेस. आणि शुभांगी दीदीचे डोळे भरून आले. मग रिया त्यांचे डोळे पुसत बोलते, दीदी तुमचंच घर आहे आणि हे काय आता डोळ्यात पाणी नाही आणायचं. हे ऐकून अक्षू थक्क होऊन रियाकडे बघत राहतो. त्यालाही कळत नाही जे एवढं वर्ष आम्हाला सगळ्यांना जमलं नाही ते रियाने करून दाखवलं होतं. तेवढ्यातच रिया चहा करण्यासाठी किचनमध्ये जाते. मग अक्षूही तिच्या पाठीमागे किचनमध्ये जातो. अक्षू एकटक तिच्याकडे बघत राहतो. काय काय झालं रिया? चहा करत नजरेनेच बोलतो. रिया, असं काय केलंस तू की बाबांनी तुझं ऐकलं, ते तूच सांग मला. असं बोलून रिया चहा घेऊन हसत हसत बाहेर जाते. परत ती आतमध्ये येते पाणी घ्यायला, तर परत अक्षू पाठीमागे येतो. हे बघून आईसाहेब हसतात. काय अक्षू, याच्यानंतर असा चुकूनही यायचं नाही तू किचनमध्ये, समजलं ना? नाही आईसाहेब, मी इथे कॉफी बनवायला आलो होतो. आईसाहेब हसतात. आईसाहेब तुम्ही तरी सांगा ना, असं काय झालं की बाबा मानले? आईसाहेबांना अचानक आठवतं की रियाने मुद्दाम जाणून अल्बम बघायला सांगितला होता आणि ती तिथून निघून गेली. बाबांना जास्त इमोशनल करण्यासाठी हे मनात घेऊन आईसाहेबांना हसू येतं आणि त्या हसायला लागतात. रियाला ताडी देतात आणि बोलतात, रिया अल्बम. अक्षू मात्र वेड्यासारखा दोघींकडे बघत राहतो आणि बोलतो, मी ते शोधूनच काढणार की काय झालं. रणवीर दादांचा तो अर्जुन प्रिय खूप मित्र असतो. दोघे एकाच कॉलेजमध्ये होते म्हणून त्यांची एकदम घट्ट मैत्री आहे. तेवढ्याच दिवसांनी मित्र आल्यावर दोघे थोडे शांत बसणारच आहेत. आज रात्री दोघींनीही टेरेसवर पार्टी अरेंज केली होती. एवढ्या वर्षांनी मित्र भेटला होता, मग त्या खुशींमध्ये पार्टी तर व्हायलाच पाहिजे ना, दादा बोलतो. आणि अक्षूही टेरेसवर सांगतो. अक्षू बोलतो, दादा मी येईल तुमच्या दोघांबरोबर फक्त गप्पा मारण्यासाठी. मी ड्रिंक नाही करत, तुला तर माहीतच आहे. हो अक्षू, मला माहीत आहे, तू फक्त बस आमच्या जवळ.
अक्षूने ओके बोलत पार्टीची सगळी अरेंजमेंट एकदम जोरात होती आणि त्यांना साथ द्यायला त्यांचे काकाही येतात. मग काय, चौघांची पार्टी मस्त चालत असते. मग त्यांची पार्टीही रंगात आलेली असते. खूप वेळ झालं तरीही चौघेजण खाली येत नाहीत. म्हणून मग शुभांगी दिदी गच्चीवर जायला निघते. जिन्यावरून वरती जाताना तिचं लक्ष रियाच्या रूमकडे जात असतं. रिया समोर दिसताच मग ती बोलते, रिया अक्षूही गेला का टेरेसवर? हो दीदी, रिया बोलते. अगं पण तो केव्हापासून गेला आहे? दीदी असं बोलताच रिया दीदीच्या पूर्ण बोलण्याच्या अगोदरच बोलते, दीदी अक्षू नाही करत ड्रिंक, त्यांना दोघांना कंपनी द्यायला गेला आहे. मग दीदी तिच्याकडे बघत बोलते, वा एवढा विश्वास चांगला आहे, असा विश्वास राहू द्या एकमेकांवर, एकमेकांसोबत असंच राहा तुम्ही. रियांना स्माईल करते आणि शुभांगी दीदी टेरेसवर निघून जाते. वरती जाताच तिचं लक्ष अर्जुन जिजूंकडे जातं. तसे अर्जुन जिजू तिच्याकडे बघत बोलतात, शुभांगी मी फक्त एकच ग्लास घेतला आहे ग. हो ना रणवीर? तसा दादाही बोलतो, हो दीदी फक्त एकच ग्लास घेतलेला आहे अर्जुन जिजूंनी. हो ठीक आहे, पण चला आता खूप उशीर झालाय. शुभांगी दीदी बोलत त्यांना तसा अर्जुन पटकन उठून उभा होतो, पण नशा जास्तच झाल्यामुळं पाऊल तिरका पडतो. तशी दीदी पटकन बोलते, हो कळतच आहे, एक घेतला आहे की अजून जास्त. आणि अर्जुन जिजू पडायला होत होते म्हणून त्यांनी हाताचा आधार घेतला. तसे काका बोलतात, वाह किती छान जोडी आहे, एकाला दुःख होतं आणि दुसऱ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. काकाला थोडीशी घेतली ना तरी जास्तच चढते, म्हणून मग मला लक्षात ठेवावंच लागतं. अर्जुन बोलतो, बघ तुझं बोलणं होतं ना थोडीशी घेतली म्हणून. हो बाबा चल आता आतमध्ये, असं बोलत ते अर्जुनला पकडून चालायला लागते. रणवीर अक्षू काका चला रे तुम्ही पण. आणि अचानक अक्षूकडं बघत बोलते, तू कधीपासून ड्रिंक करायला लागला अक्षू? दीदी अगं मी नाही करत ड्रिंक, फक्त यांना कंपनी द्यायला थांबलो होतो. विचार रियाला हवं तर विचार. अक्षू अगदी मायूस असल्यासारखं बोलतो. मग दीदीही हसत हसत बोलते, अच्छा मग ठीक आहे, चला तुम्ही दोघंही. बोलत दीदी जिजूंना घेऊन जाते. मग तिच्या पाठोमाग रणवीर अक्षू काकाही खाली येतात. दुसऱ्या दिवशी तसंही सॅटर्डे असतो, सुट्टी आहे असं मनात ठरवून सगळे अगदी बिनधास्त असतात सर्वजण. मग अक्षूही थोडीशी बियर शर्टवर शिंपडत मनातच हसतो. त्यांच्या बेडरूममध्ये दारातच येताच त्याला रिया बेडवर बसलेली दिसते. रिया समोर येताच पाय अडखळल्याचं नाटक करतो. तसे रिया खूप घाबरते. तिला अचानक बिअरचा स्मेलही येतो. अक्षू तू ड्रिंक केलीस? रिया बोलते. मग अक्षूही नोटंकी आवाजात डोळे चोळत बोलतो, हो हो मग काय झालं? आणि पडलास नाटक करतो. मग रिया त्याला सावरण्यासाठी दरवाजात पळत येते आणि त्याचा हात तिच्या खांद्यावर ठेवत बोलते, हे काय अक्षू तू पण ना, तुला काही जमत माहिती आहे ना मग कशाला घ्यायची अक्षू? मग तिच्या खांद्यावरचा हात काढतो आणि तिला आपल्या दोन्ही हातांनी उचलून घेऊन जात बोलतो, तू अशी दररोज मला सावरायला येणार असशील तर मग मी रोज ड्रिंक करत जाईल. असं बोलत तो तिला तसंच उचलून घेऊन बेडपर्यंत येतो आणि तिला बेडवर अलगद ठेवत तिला आपल्या दोन्ही हाताच्या मिठीत घेत तिच्याकडे एकटक बघत असतो. ओ, हे तर म्हणजे नाटक होतं तर, रिया अक्षूकडे बघत हळू आवाजात बोलते. रिया थोडीशी घाबरत बोलते, अक्षू काय चाललंय तुझं? अरे दादांच्या बोलण्याचा आवाज येतोय, त्या काय वाटेल, त्यांना बघितलं तर काय बोलतील? दरवाजाही उघडाच आहे बेडरूमचा. ओके, तर मॅडमला बेडरूमचा दरवाजा लावायची घाई झाली. अक्षू तिच्याकडे बघत हसतो. तशी रिया जास्तच लाजून लाल होते. हाय बोलत अक्षू तिच्या गालावर ओठ ठेवतो. मग अक्षू रिया बोलतात. मग अक्षू ओके ओके असं बोलत दरवाजा लावण्यासाठी उठतो. आज सॅटर्डे असतो, त्यामुळे घरात सगळं अगदी सावकाश आणि शांतपणे चाललेलं असतं. सकाळी सगळे थोडंसं लेट उठत होते. स्वाती निवांत पडलेली असते, कारण कालची रात्र तिने तिच्या ताईंबरोबर एवढ्या वर्षांनी गप्पा मारून काढलेली असते. असं नाही की बाकीचे सगळे गप्पा मारत बसलेले नव्हते, पण बाकी गप्पा मारून आपापल्या रूममध्ये झोपायलाही गेले होते. पण स्वाती आणि ताई कालची रात्र ताईंच्या रूममध्ये झोपल्या होत्या. छोट्या चिकूला त्या दोघींच्या मध्ये घेऊन आणि लाईट बंद करून ही दोघी रात्रभर गप्पा मारत होत्या. जणू एवढ्या दिवसांच्या मनात साठलेल्या दोघींच्याही सगळं बाहेर येत होतं. अमेरिकेतल्या गप्पा, तिथली पद्धत, तिथली माणसं कशी आहेत आणि प्रत्येक जण कसं स्वावलंबी जीवन तिकडं जगतात हे ताई तिला सांगत होती. आणि स्वाती तिच्या कॉलेजमधल्या गप्पा, तिचे फ्रेंड आणि तिथल्या गमती जमती सांगत होती. गप्पा काही संपतच नव्हत्या. शेवटी पहाटेच्या थंडी हवेमुळे त्यांना सकाळी छान झोप लागलेली होती. सकाळी आईसाहेब मात्र नेहमीच्या वेळेत उठल्या. अंघोळ करून देवपूजा करून त्या किचनकडे आल्या. राघवने सगळ्यांचे प्रेस केलेले कपडे वेगवेगळ्या रूममध्ये ठेवण्यासाठी जात होता, तर दत्तू डायनिंग टेबलवर प्लेट पुसत पुसत समोर चालू असलेल्या टीव्हीवर न्यूज बघत होता. अर्धं लक्ष त्यांचं त्या न्यूजकडे होतं आणि प्रत्येक न्यूजवर रिॲक्शन देत होता. मग रिया आणि अंकिताही खाली आल्या. दोघीही किचनकडे वळल्या. रियाने चहा करायला घेतला आणि अंकिता पोह्यांची तयारी करू लागली. चहाचा नाश्ताही दीदींच्या आवडतीचाच कांदा पोहे हाच होता. हळूहळू सगळे डायनिंग टेबलवर जमायला चालू झाले. अर्जुन, जुजू आणि रणवीर का रात्रभर गप्पा मारत मारत गेस्ट रूममध्ये झोपले होते. छोटा चिकू उठून अक्षूंच्या रूमकडे गेला. मामा उठ, किती उशीर झोपतो तू, गंदा मुलगा आहेस का मामा, असं बोलत तो अक्षूला उठू लागला. त्याच्या त्या बोबड्या बोलण्याने अक्षूही उठला. अरे चिकू, एवढ्या लवकर उठतोस तू, असं बोलत त्याला जवळ घेत त्याची पप्पी घेतली. तसा चिकू पप्पी पुसून टाकत बोलतो, मामा शी घाणेरडा वास येतोय तुझ्या.
अक्षूलाही कळलं त्याने काल रात्री बियर शर्टवर सांडल्यामुळे त्याचा वास मात्र अजूनही त्यांच्या अंगाला येत असतो. मग लगेच सॉरी सॉरी चिकू, मी एकदम पटकन फ्रेश होतो, मग तू मला तुझी गोड पप्पी दे, असं बोलत अक्षू पटकन बाथरूममध्ये जातो आणि खाली नाश्त्यासाठी बाबा अर्जुन जुजू येऊन बसलेले असतात. मग छोट्या चुटकीलाही तिथेच आणून पाळण्यात टाकतात. तिला सांभाळणाऱ्या मावशी तिच्याकडे लक्ष देतात. ती पाळण्यातच मस्त फ्रेश होऊन खेळत असते. अगदी पाय आपटून आपटून आवाज करत असते आणि सगळे जाता येता तिला खेळवत असतात. तेवढ्यातच अक्षूही फ्रेश होऊन छोट्या चिकूला कडेवर घेऊन खाली येतो. तोही मग अर्जुन जुजूला बाजूला घेऊन बसतो आणि बोलतो, हे काय ताई आणि स्वाती अजून नाही उठल्या का? तसा चिकू बोलतो, मम्मा नाही तिथे, फक्त मावशी एकटीच झोपली, मी तिथूनच उठून आलो तिला बघत बघत. तशा आईसाहेब छोट्या चिकूची पप्पी घेत बोलतात, अरे असेल ते तिथेच बाथरूममध्ये असेल, फ्रेश होत असेल, तोपर्यंत तुम्ही नाश्त्याला सुरुवात करा आधी. मग रिया सगळ्यांना प्लेटमध्ये पोहे देते आणि सगळ्यांसाठी चहा आणण्यासाठी किचनमध्ये जाते. तसा अक्षू पाठीमागून तिला बोलतो, रिया मला चहा नकोय, मला कॉफी आण. हो ठीक आहे बोलत ती किचनकडे वळते. तेवढ्यातच बाबा बोलतात, अरे रियाच्या हातचा चहा तर पिऊन बघ, छान चहा करते ती. नाही बाबा, मला चहा नाही आवडत, तुम्हाला माहीत आहे ना, मला कॉफीच आवडते, अक्षू बोलतो. मग बाबाही शांतपणे बोलतात, ठीक आहे तुझी मर्जी. बाबा रियांना सगळ्यांसाठी चहा आणि अक्षूला कॉफी घेऊन येते. तेवढ्यातच स्वाती झोपेतून उठून येते आणि सगळ्यांजवळ बसत बोलते, मलाही खूप भूक लागली आहे. रिया तिलाही नाश्ता घेऊन येते. मग अंकिता ताई, आईसाहेब आणि रियाही नाश्ता करण्यासाठी बसतात आणि आईसाहेब स्वातीला बोलतात, अगं शुभांगी किती वेळ झाला आवरते, असं बोलत त्या तिला आवाज देतात, ये गं नाश्ता थंड होईल, ये लवकर. तेवढ्यातच स्वाती बोलते, दीदी नाही बाथरूममध्ये, मी आत्ताच तयार होऊन आले. सगळे स्वातीकडे बघतात, काय आईसाहेब असं बोलणं उठण्याआधी खुर्ची बाजूला करतात. तशी रिया बोलते, तुम्ही बसा आईसाहेब, मी बघते दीदी कुठे आहे ते. रिया त्या रूममध्ये जाऊन सगळीकडे बघते, तिला हाकाही मारते, पण शुभांगी दीदी कुठेच नाही दिसत. शेवटी रिया जिना चढून वरच्या हॉल आणि सगळ्यांच्या बेडरूम चेक करते. अगदी गच्चीवरही जाऊन बघते, पण शुभांगी दीदी कुठेच नसते. तीही घाबरते, कुठे गेल्या असतील सकाळी सकाळी असा विचार करतच खाली येते. तिला बघून सगळे विचारतात. रियाही घाबरून बोलते, अगदी टेरेसवर पण बघितलं पण शुभांगी दीदी कुठेच नाही. मग अर्जुन फोन काढून तिला फोन लावतो, पण तिचा फोन बेडरूममध्येच वाजत असतो. परत एकदा रियाच्या बेडरूममध्ये जाते, पण बेडरूममध्ये फोन तसाच एका स्टूलवर ठेवलेला असतो. शेवटी सगळेच जण टेन्शनमध्ये येतात. त्यांना काय काही सुचत नाही. आईसाहेब अस्वस्थ होत बोलतात, मुलगी पण ना कधी सुधारणार ना काय माहिती, अगदी आहे तशीच आहे. तेवढ्यातच बाबा बोलतात, तू एवढी घाबरू नको, असेल ती इथेच कुठेतरी, असं बोलत बाबा राघवला हाक मारतात.
तसा राघव पटकन समोर येऊन उभा राहतो. जी मालक बोलते, राघव जा जरा शुभांगी दिदी भोलेनाथाच्या मंदिराजवळ आहे का बघून ये. तुम्ही सगळे नाश्ता करा, असेल ती येथेच कुठेतरी. तसा छोटा चिकू रडायला लागतो, मम्मा मम्मा. मग रिया त्याला कडेवर घेऊन छोट्या चुटकीला पाळण्याजवळ आणते आणि चुटकीबरोबर खेळत खेळत चिकू थोडासा शांत होतो. नाश्ता झाल्यावरही बराच वेळ सगळे तिची वाट बघत बसतात. घड्याळात चांगले सकाळचे 11 वाजलेले असतात, पण शुभांगीचा काहीच पत्ता नसतो. तेवढ्यातच त्यांच्या गेटमधून एक गाडी गेटच्या आतमध्ये येताना दिसते. गाडीकडे बघून सगळेजण बाहेर येऊन उभा राहतात. तसे गाडीमधून काका आणि शुभांगी बाहेर उतरतात आणि परत काकाच्या पाठचा दरवाजा उघडण्यासाठी पाठी जातात. तसे सगळ्यांच्या नजरा पाठी जातात तर काय, चक्क आजोबा आणि आजी गाडीतून खाली उतरतात. मग काका आणि शुभांगी दिदी त्या दोघांना हाताला धरून घरांकडे येत असतात. हे बघून सगळेजण आश्चर्यचकित होतात. बाबांचा आणि आईंचा, साहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात. अक्षू त्या दोघांना सावरतो. कोणाचाही विश्वास बसत नाही. ते दोघे जवळ येऊन उभा राहतात. तसे आईसाहेब पटकन जाऊन आजीला मिठी मारतात. मग आजीही त्यांच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत बोलते, मनीषा किती बारीक झाली ग तू. बाबा आजोबांच्या पाया पडायला खाली वाकतात. तशा आजोबाही त्यांना दोन्ही हातांना धरून मिठी मारतात. अक्षूंच्या आजोबा आणि आजी बघून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. रिया तर आजोबा आणि आजीला बघून थक्कच होते. बापरे, काय मस्त आहे यांची जोडी, किती रोमॅन्टिक, अक्षू बरोबर बोलत होती. ती मनातच विचार करत असते. तेवढ्यातच आजी बोलते, माझी नात आली, ती घरी येते म्हटल्यावर मग मी नाही येणार का? शुभांगीच्या चेहऱ्यावर हात फिरवत आजी बोलते. सगळे फ्रेश होऊन सोफ्यावर येऊन बसतात. अगं शुभांगी, आम्ही किती घाबरलो, सांगायचं ना. आई साहेब शुभांगीकडे बघत बोलतात. अगं झोप येत नव्हती, मग पहाटेच बाहेर आले गार्डनमध्ये. मग काकाही व्यायाम करत होते. अचानक आम्हाला दोघांना सुचला आणि तुम्हाला सरप्राईज द्यायचं ठरवून मग पहाटेच निघालो आम्ही दोघेही. त्यांना उन्हातून आल्यामुळं मग आईसाहेब ज्यूस देतात. अंकिताला आजी अक्षू जवळ जाते. तिला माहीत असतं की अक्षू खूप नाराज आहे माझ्यावर, सहज ऐकणार नाही तो आणि त्याच्या आजोबावर गेलेला, आजी मनातच बोलते. तरीही आजी हळूच त्यांच्या खांद्यावर हात ठेवून प्रेमाने बोलतात, अक्षू. तेवढा अक्षू बोलतो, पण आजी तू फक्त शुभांगी दिदीवरच प्रेम करते ना? मी किती वेळा तुला घ्यायला आलो, किती मनवलं तुला, लग्नासाठी ये तर मी किती पाठी लागलो तुझ्या, पण तू ना आजी एक नंबरची हट्टी आहेस. जा, तुझ्याशी तर मी बोलणारच नाही. असं बोलून अक्षू सोफ्यावर जाऊन बसतो. तोंड फुलवत. बापरे, एक मुलगा खूप चिडलेला आहे वाटतं आपल्या आजीवर. पण आजी तर त्याला खूप प्रेम करते ना? अजिबात नाही, अक्षू रागाने बोलतो. अरे तुझी रिया कुठे? आजी रियाकडे बघत बोलते. मी नाही सांगणार, अक्षू बोलतो. आजी खूप वेळा मनवत राहते त्याला, पण तो काही ऐकत नाही.
काहीच उपाय चालत नाही म्हणून मग आजी खुश करण्यासाठी डायरेक्ट डान्स करायला लागते, तेही गाणं बोलत. अक्षू मात्र तोंड फुगून बसलेला असतो. हम यार है तुम्हारे, दिलदार है तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो. मग हळूच अक्षूच्या हाताला पकडत त्याला पुढे घेऊन येते आणि बाकी सगळेजण दोघांचे नखरे बघत मोठ्या कुतूहलाने उभा असतात. खरं तर हे गाणं अक्षू नेहमी माईला बोलायच्या अगोदर आणि आजीही खुश होऊन त्याला साथ द्यायची. ते गाणं ऐकताच अक्षूंचा मूड बदलतो आणि तोही खुश होतो. मग अक्षूला हाताला फिरवत त्यांचा हात स्वतःच्या खांद्यावर ठेवत आजी पुढे जात बोलते, कोई शिकवा अगर हो और कोई शिकायत अगर हो तो हमसे गिला करो, तो हमसे गिला करो. तेवढ्यातच आजोबा पुढे येत आजीला हात पकडत बोलतात, हा मैंने भी प्यार किया है, हा मैंने भी प्यार किया है. आजी आजोबाचा हात पकडत लाजत बोलते, हम प्यार है तुम्हारे, दिलदार है तुम्हारे, हमसे मिला करो, ओ हमसे मिला करो. त्या दोघांना मग हातात ज्यूस देत आईसाहेब बोलतात, माई ज्यूस घ्या. आजोबा माई सोफ्यावर बसून ज्यूस घ्यायला लागतात. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.